लग्नाची बेडी या मालिकेच्या एकतीस जानेवारीच्या भागामध्ये फोन करून इकडे आता विशाल सांगतो, सिंधू आज डिनरला येऊ शकशील का? आणि सिंधू पण लगेचच होकार देते. त्यावरती राघवला हे काही आवडत नाही. तितक्यात फोन ठेवल्यावरती विशालची वहिनी येते आणि म्हणते, काय सिंधूसोबत बाहेर जाण्याचा प्लॅन दिसतोय, सिंधू भलतीच मनामध्ये बसलेली दिसती आहे. यावरती विशाल सांगतो, हो म्हणजे तिच्यामध्ये ना एक वेगळाच ठहराव आहे, तिच्यामध्ये मॅच्युरिटी आहे, कदाचित आधीच्या नात्यांमध्ये जे सगळं घडलंय ना त्यामुळे तिच्यामध्ये ही मॅच्युरिटी आली असेल, असं म्हणत विशाल आता भरभरून सिंधूबद्दल बोलत असतो. वहिनी सांगते, अच्छा म्हणजे आम्हाला पुन्हा एकदा रत्नपारख्यांकडे जायला लागणार तर, असं म्हणत वहिनी त्याची चेष्टा करते. इकडे राघव सांगत असतो, अच्छा म्हणजे तुमचं डिनरचं ठरलंय तर, म्हणजे आता डिनरचं ठरल्यावरती तुम्ही लगेचच लग्नाचं सुद्धा ठरवणार की काय, कुठे भेटायचं ठरलंय? सिंधू म्हणते, मला याच्याबद्दल खरंच काही माहिती नाही आहे, कुठे भेटायचं आहे, काय करायचं आहे, या सगळ्यामध्ये मला खरंच काही माहिती नाही, आमचं जस्ट कॅज्युअल बोलणं झालंय. यावरती राघव म्हणतो, असं कसं कॅज्युअल बोलणं झालंय पण त्याने कुठे भेटायचं काय भेटायचं हे तर तुला सांगितलं असेलच ना? सिंधू म्हणते, खरंच सांगते मी, मला याच्याबद्दल खरंच काही माहिती नाही, कुठे भेटायचं हे आमचं ठरलंच नाहीये. यावरती आता मात्र राघव म्हणतो, खोटं का बोलते सिंधू? सिंधू म्हणते, मला खोटं बोलून काय मिळणार आहे? आणि तितक्यात मात्र विशालचा कॉल येतो. विशालचा कॉल आल्यावरती मग सिंधू आता तो मेसेज राघवला दाखवते. मेसेज राघवला दाखवल्यावरती राघव म्हणतो, अच्छा म्हणजे या हॉटेलमध्ये भेटायचं आहे. राघव काहीही बोलत नसला तरीसुद्धा तो तो मेसेज अचूक बघतो आणि विचार करतो, काहीही झालं तरीसुद्धा मला सुद्धा या हॉटेलमध्ये पोहोचायला पाहिजे. तितक्यात तिथे राणी येते आणि म्हणते, सिंधू तू विशालसोबत डिनरला चाललेस ना, मग तयार हो की पटकन. आणि ती म्हणते, राघव तिला तयार होऊ दे, आपल्याला इथून निघायला पाहिजे, सिंधूला तयार व्हायला लागेल ना, तिची डेट आहे. यावरती राघव म्हणतो, राणी आपण सुद्धा बरेच दिवस बाहेर कुठे गेलो नाहीये, आपण सुद्धा बाहेर जाऊया का? यावरती राणी म्हणते, ठीक आहे आपण सुद्धा बाहेर जाऊया, मी पण तयार होते. राणी विचार करते, राघव पहिल्यांदा तू आयुष्यात पहिल्यांदा मला काहीतरी स्वतःहून विचारलेलं आहेस. आणि मग राघव त्याच रेस्टॉरंटमध्ये जाण्याचा प्लॅन करतो ज्या रेस्टॉरंटमध्ये आता मात्र सिंधू आणि आता विशाल जाणार असतात, पण हे राणीला माहीत नसतं. इकडे राजश्रीला ही गोष्ट खटकलेली असते आणि राजश्री सांगत असते, वहिनी म्हणजे पहिल्याच भेटीमध्ये त्याने ना त्याने असं हे बोलवलेलं आहे, हे मला काही पटलं नाही. यावरती रुक्मिणी म्हणते, हे बघ त्या दोघांचं एकमेकांशी पटायला पाहिजे किंवा त्यांचं एकमेकांशी जुळायला पाहिजे, या सगळ्यामुळे त्यांनी भेटीगाठी व्हायला नकोत का? राणी सांगते, आणि आई खरं सांगू का तर आत्ताच्या घडीला या सगळ्यामध्ये त्यांनी दोघांनी एकमेकांना भेटणं गरजेचं आहे, कारण या सगळ्यामध्ये त्या दोघांनी एकमेकांशी बोलणं गरजेचं आहे आणि हल्ली लग्नाच्या आधी हे सगळं चालतं आई, असं म्हणत आता ती मात्र रुक्मिणीला आणि राजश्रीला या गोष्टी पटवून देत असते.
मग राजश्री हो नाही करता करता अखेर तयार होते आणि आता त्या दोघांना पाठवण्यासाठी राजश्री तयार होते. तोपर्यंत राणी सांगते, मला सुद्धा राघवने खरं तर डिनरला घेऊन जाणार आहेत. यावरती रुक्मिणी म्हणते, काय? आणि त्यांनी तुला हे स्वतः विचारलं? यावरती आता राणी सांगते, हो त्यांनी मला स्वतःहून विचारलं की डिनरला तू माझ्यासोबत येशील का? राणी म्हणते, चला चला, हे सगळं खूप चांगलं झालंय. रुक्मिणी म्हणते, सुरुवात तर चांगली झालेली आहे. मध्येच रेश्मा म्हणते, पण या सगळ्या गोष्टीमध्ये मला एक गोष्ट मात्र कळत नाहीये की सावी नंतर राहणार कुठे, तिच्या त्या वडिलांच्या घरी की या वडिलांच्या घरी? यावरती राजश्री म्हणते, हे बघ रेश्मा, या सगळ्याचा विचार न राणी करेल, कारण ना तुला या सगळ्याचा विचार करण्याची गरज नाही. अगं सावी आहे ना, सावीच्या मनाविरुद्ध काही होणार नाही. सावीला जिथे राहावंसं वाटत असेल तिथेच आता सावी राहणार. त्यामुळे तू या गोष्टीमध्ये पडू नकोस आणि या गोष्टीला तू जास्त हवा पण देऊ नकोस. तोपर्यंत आता मात्र दोघंजणं लॉनमध्ये खेळत असतात आणि त्यांचं शटलकॉक वरती अडकतं. विनू पायवरती करून शटलकॉक काढण्याचा प्रयत्न करत असताना सावी म्हणते, थांब विनू, मी काढते शटलकॉक. आणि सावी शटलकॉक काढण्यासाठी रॅकेटवरती करते आणि ते शटलकॉक काढण्याचा प्रयत्न करते, पण तिकडे एक कुंडी असते आणि त्या कुंडीला ती आता रॅकेट लागते. कुंडीला रॅकेट लागल्यावरती त्या रॅकेटचा धक्का पडून कुंडी आता खाली पडायला येते. या सगळ्यामध्ये ती कुंडी आता मात्र सावीच्या डोक्यात पडणार हे दिसताच राघव इकडून धावत येतो, पण राघव पोहोचायच्या आधी विशाल तिकडे पोहोचतो. ती कुंडी एका साईडला पाडतो आणि ती कुंडी त्याच्या पायावर पडते. तो सावीला धक्का देऊन बाजूला करतो. विशालच्या पायाला थोडीशी दुखापत होते, पण सावीला त्याने वाचवलेलं असतं. मग सिंधू येते, सगळा प्रकार बघते, सावीला उचलून घेते. सावी बाळा तू ठीक आहेस ना असं म्हणते. सावी सांगते, आई या काकांनी का बरं मला धक्का दिला? यावरती आता मात्र सिंधू सांगते, अगं बाळा त्यांनी तुला धक्का नाही दिला, त्यांनी खरं तर तुला वाचवलं. म्हणजे ती कुंडी तुझ्या डोक्यात पडत होती की नाही, तुझं लक्ष नव्हतं बाळा, त्यामुळे त्यांनी तुला वाचवलं आहे. तू खरं तर त्यांना सॉरी म्हण बरं, तू असं काहीतरी बोलू नको. यावरती सावी मात्र सॉरी बोलायला तयार नसते. सिंधू सांगते, तुम्हाला लागलं तर नाही ना? विशाल म्हणतो, सॉरी सॉरी, म्हणजे मीच तुझी खरं तर माफी मागायला पाहिजे, कारण ना मीच तुला असं बाजूला ढकलायला नको होतं, पण ठीक आहे, हे माझ्याकडून घडलंय, आता आपण फ्रेंड्स असं म्हणत तो आता फ्रेंडशिपचा हात मात्र पुढे करतो. पण सावी मात्र काही फ्रेंडशिप करायला तयार नसते. सावी फुरगटून बसते. त्यावेळेला आता मात्र सिंधू म्हणते, सावी असं नाही वागायचं, त्या काकांनी तुला आता वाचवलं की नाही, तू त्यांच्याशी बोल तरी, फ्रेंडशिप तरी कर. पण सावी फ्रेंडशिप करायला तयारच नसते. मग मात्र विशाल म्हणतो, it's okay, काहीही प्रॉब्लेम नाही आहे, तिला माझ्याशी फ्रेंडशिप करायची नसेल तर काही घाई नाही, आम्ही दोघंजणं कधीतरी पुन्हा बोलू असं म्हणत आता मात्र विशाल एकदम स्पोर्टिंगली घेतो आणि सावी आतमध्ये जाते. सावी आत गेल्यावरती रेश्मा म्हणते, हे काय, सावीने तर साधी तुमच्यासोबत फ्रेंडशिप करायला पण नकार दिला, मग सावी तुम्हाला बाबा म्हणून कसा काय स्वीकार करणार? यावरती विशाल म्हणतो, नो प्रॉब्लेम, काही प्रॉब्लेम नाही आहे, मी न सावीशी बोलेन, भेटेन, तिचं मन हळूहळू वळवेन असं म्हटल्यावरती रत्नाकर म्हणतो, हो नक्कीच, तुम्ही सावीला भेटा, बोला, तिचं मन वळवा, नक्कीच तिचं मन वळवण्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल याची मला खात्री आहे.
असं म्हणत रत्नाकर आता मात्र इकडे विशालला मोटिवेट करत असतो. विशाल म्हणतो चला आपण निघूया का? मग विशाल आणि सिंधू डिनरला गेल्यावरती लगेच राघवची घाई सुरू होते. सिंधू चल, सिंधू चल, अगं आपल्याला पण जायचं आहे ना, लवकर निघ राणी. राणी म्हणते मला आटपू तर दे. यावरती राघव म्हणतो आटपू वगैरे नको, अशीच चल, कारण त्याला ताबडतोब आता विशालच्या मागे जायचं असतं. त्यावरती राणी म्हणते थांब, मी माझी पर्स तरी घेऊन येते. असं म्हणत राणी आता पर्स आणण्यासाठी आतमध्ये जाते. मग दोघं जण त्याच रेस्टॉरंटमध्ये निघतात. राघव विचार करतो काहीही झालं तरीसुद्धा मला ह्या दोघांचा पाठलाग करायलाच पाहिजे. दोघांचा पाठलाग करून मगच मला समजेल की ह्या दोघांच्यामध्ये नक्की काय चाललंय. असं म्हणत आता इकडे राघव त्यांचा पाठलाग करत निघतो. इकडे रुक्मिणी देवाला प्रार्थना करते सगळं काही ठीक होऊ दे, म्हणजे आता विनायका सगळी भिस्त तुझ्यावरतीच आहे. तोपर्यंत इकडे दोघं जण आता रेस्टॉरंटमध्ये येतात. रेस्टॉरंटमध्ये आल्यावरती लगेचच आता विशाल म्हणतो ऑर्डर द्या. मग आता वेटरसोबत एक लेमन कोरिअंडर सूपची ऑर्डर सिंधू देते, वन बाय टू सांगते. पण त्या तिचं बोलणं इतकं पोलाईट बघून इकडे विशाल म्हणतो खरं तर माणसाचं दुसऱ्या माणसाशी बोलणं कसं आहे ना याच्यावरतीच त्या माणसाचा स्वभाव कळतो. तुम्ही इतके पोलाईटली बोलताना. यावरती सिंधू म्हणते माझे आप्पा नेहमी म्हणायचे की माणसाने माणसाशी माणसासारखंच वागावं. यावरती विशाल म्हणतो तुमच्या आप्पांना भेटायला मला नक्कीच आवडेल. सिंधू म्हणते नाही, पण तुम्ही माझ्या आप्पांना भेटू शकत नाही. यावरती विशाल म्हणतो का, माझ्यावरती रागवतील का ते? यावरती सिंधू म्हणते नाही, माझे आप्पा या जगातच नाही आहेत, कारण ना एका सिनियर ऑफिसरला वाचवताना माझ्या आप्पांचा जीव गेलेला आहे. मग मात्र आता राघव म्हणतो सॉरी, मला खरंच माहीत नव्हतं. विशाल सॉरी म्हणतो. त्याच वेळेला सिंधू म्हणते नाही, तुम्ही सॉरी म्हणू नका, कारण माझे आप्पा कर्तव्यनिष्ठ होते. एका सिनियर ऑफिसरवरती ज्या वेळेला गोळी झाडली जात होती त्याच वेळेला माझे आप्पा मध्ये आले आणि त्यांनी ती गोळी स्वतःवरती घेतली. म्हणजे सिनियर ऑफिसर तर वाचले, पण माझ्या आप्पांचा या सगळ्यामध्ये जीव गेला. यावरती विशाल म्हणतो मला खंत राहील, मी तुमच्या आप्पांना भेटू शकलो नाही, पण तुम्ही तुमच्या आप्पांसारख्या सेम टू सेम मला वाटता, त्यामुळे तुम्हाला भेटलो काय आणि आप्पांना भेटलो काय सगळंच सारखं. इकडे राणी सांगत असते राघव ऑर्डर दे की, पण राघवचं लक्षच नसतं. मग राणी आता ट्रिपल राईस आणि कसली तरी भाजी वगैरे अशी ऑर्डर देते. त्यानंतर राणी म्हणते राघव लक्ष कुठे आहे तुझं? तोपर्यंत राणीने आता सिंधू आणि विशालला पाहिलेलंच नसतं. राघवकडे तिचं फक्त लक्ष असतं आणि राघवचं लक्ष असतं सिंधू आणि विशालकडे. तो त्या दोघांकडेच पाहत असतो. त्यावेळेला राणी म्हणते काय चाललंय? राघव विचार करत असतो काय चाललंय मलाच काही कळत नाही. राणी म्हणते तू कसल्या तरी विचारास आहेस का? राघव म्हणतो विनूला आणायला हवं होतं, म्हणजे विनूला हे सगळं आवडलं असतं ना, विनूला ही कंपनी नक्कीच आवडली असती. यावरती आता मात्र इकडे लगेचच राणी म्हणते ठीक आहे, पुढल्या वेळेला विनूला घेऊन येऊ आणि आता आपल्याला आपल्या नात्यावरती कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे. राघव म्हणतो हो, कारण आता गोष्टी बदलणार आहेत, आपल्याला या सगळ्यावरती कॉन्सन्ट्रेट नक्कीच करायला पाहिजे.
तोपर्यंत इकडे सिंधूला काही गुंड छेडायला लागतात. मग मात्र सिंधू त्यांना ओरडून सांगते, खबरदार, माझ्या वाट्याला गेलात तर खबरदार. पण ते गुंड काही सिंधूला आटपत नाहीत आणि सिंधूला ते आता त्रास द्यायला लागतात. तितक्यात चिडलेला राघव तिकडे येतो. राणी या सगळ्याची मजा घेत असते एवढं मात्र नक्की. राणीला या सगळं बघताना खूप मजा वाटत असते आणि या सगळ्यामध्ये ती एन्जॉय करत असते. आता राघव सिंधूला वाचवायला पुढे येणार का? आणि या सगळ्या गडबडीमध्ये विशाल नक्की कुठे गेला असेल? सिंधूला एकटं सोडून विशालने कुठे जाणं हे राघवला पटेल का? या सगळ्यामध्ये राघव आता काय अर्थ काढणार? राघव या सगळ्याचा विशालवरती दोष देणार का? हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.